मित्रांनो, सकाळचे सात वाजून त्रेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि आपल्या ब्रुनोची अजून थंडी जात नाही आहे. बाहेर फेरफटका मारून येतो, परत झोपतो. बाहेर फेरफटका मारून येऊन परत झोपतो. पण आपली सडा रांगोळी तर झालेली आहेच आहे म्हणा. आणि अभि आपलं बघा तिकडे सगळं अंगण त्यांनी पाणी टाकून स्वच्छ केलं, फुफुटा चोपला सगळा. तर मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. लय थंडी वाजते कडे माझ्या सोन्याला. मी माझ्या सोन्याला स्वेटर घालू का? स्वेटर, याचा स्वेटर होता मित्रांनो, रस्त्यामध्येच पडला. ह्याला बाईकवर घेऊन आले ना तर रस्त्यामध्येच स्वेटर त्यांनी हरवले. ह्याला पण स्वेटर होता. डोळा बघू कसा झालाय डोळा. डोळ्याचा थोडासा आला बरा थोडा. आपण त्याला त्याला ना लिंबोळीची टूप पिळले. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, आम्हा सगळ्यांना कामाला लावून सगळ्यांना आम्हाला कामाला लावून आधी बसला होता, आता पहा. <laughs> कुछ न बोल, कुछ न बोल, हे प्रभू हे प्रभू, हे क्या हो गया. काय नाही काय नाही काय नाही, आम्ही नाही बोलत. झोप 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 झोप. मित्रांनो, या जेवायला. पाच जेवायला काय केलेलं आहे आजचा बेत. आजचा बेत काय आहे, या जेवायला तुम्ही सर्वजण. वांग केलेलं आहे. हे थोडीशी वांगे आणि डाळ टाकली. दोनच वांगी होती आणि परत वांगी खिडकी निघाली, मग ऐन वेळेला मुगाची डाळ टाकली त्याच्यामध्ये. आणि हा गोसावळे केलेले आहेत, ते असं भरून भरून टाकले, भरलेला गोसावळा आणि भाकरी. या जेवायला. सकाळचं जेवण भारी असतं. सकाळचं जेवण राजा जेवण. भरलेला गोसावळा अप्रतिम. टोमॅटोची चटणी होती, घेतली का?
भाजीला हा शिरोळा घेतला, एवढा कापला बघा, पण कडूच लागतोय हा. मग ह्याची जागा आता इथे फेकून देऊयात. कसं काय कडू लागतो, एकच लागतो, एकच येईल, एकीकडे कडू लागतो, एकीकडे चांगला लागतो एका साईडला. असं कधी कधी ना भाजी केल्याच्या नंतर कळतं, अरे रे हा कडू आहे, मग काय उपयोग आहे, किती वेस्ट जातं, मग कसतरी वाटतं. आता मी काय करते, कापला ना शेंडा थोडासा असा चा बघायचा, अरे हा कडू लागतो. माझं दोन तीन वेळा फार नुकसान झालं होतं माझं, आणि मला पण कळलं नाही की हा पण कडू असतो. शिरोळे पण कडू असतात असतात एकीकडे आहे एकीकडे एकीकडे आहे तो छान आहे, नाही की एका साईडला ते पूर्ण तसेच लागतात. बघा पक्ष्यांचा किती किलबिलीट, किती गोंगाट चाललाय. भोरट्या म्हणतात, एवढा आवाज करतात ना विचारूच नका, फार आवाज करतात. काय ग शुभ्रा, शुभ्रा नुसती बघा, शुभ्रा नुसती येडं घालते येडं घालते. घमीला साफ केलं, पिठाचं पाणी असतं, भाकरी झालेली शेवटी थोडंसं मीठ टाकायचं आणि शिळ्या भाकरी एक अर्धी राहिलेली. पहा आपलं आपली केळी आता आपण पाहिलीच नाही बरेच दिवस झाले. अरे बापरे बापरे बापरे, वा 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 वा, छान छान. आणखीन आहे वाटतं हे केळीचे पुढनं पुढनं फुलं निघतायतच, तुम्हाला दाखवते मी. आणि हे एकच झाड आहे बरं का, असं वाटतं दोन झाड आहे, बरेच ठिकाणी त्याला बरेच दिवस फुलं नाही लागली. एकच झाड आहे पण दोन प्रकारची फुलं, चॉकलेटी हे पहा चॉकलेटी आणि येलो, दोन प्रकारची फुलं लागतात एकाच झाडाला. आपलं हे भेंडीचं त्यांनी तोडून काढलं बरं का, पण पुन्हा फुलं लागायला लागलेली आहेत भेंडीला. मटकी ना काही सुद्धा कोंबड्यांनी ठेवली ना, तर ही सगळी मटकी ना उपटून आपल्याला गाईला घालावं लागेल. मटकी रोज कोंबड्या जातात त्या मटकीमध्ये. आपल्या मक्कावर पाणी आहे थोडीशी, आपल्या गुरांसाठी मका. आणि बाकीचा हरभरा तर काय ठेवलं नाही बघा, तुम्हाला दिसतो का काय पेरल्यासारखं, कोंबड्यांनी खाऊनच टाकला. एकदम छोट्या लिंबुणीमध्ये तिकडे आहे बघा हरभरा, तेवढा कोंबड्यांनी आपल्या खाऊन टाकला. कोंबड्या फार नुकसान करतात बाई कोंबड्या, खरंच. एखादी दोन चार असावात. पहिले तर ना सगळे कोंबडे ताप द्यायचे, कोंबडे लय डेंजर होते. आणि मग आता हे बघा, ह्या उकांडा ठेवत नाही, काय ठेवत नाही, कुठे आपण झाडाला माती लावली, आळे केले ते सुद्धा राहत नाही. उकांडा काय इथपर्यंत होता का? हे बघा, हे आमचा असं पसारा करतात कोंबड्या. संध्याकाळचा सीन. चहा पाणी झाला मित्रांनो, बसले मी आणि माझं ब्रुनो. सात वाजले, सातला दहा मिनटं कमी आहेत, आम्हाला स्वयंपाकाला लागायचं आहे. माझ्या बाबू दिवसभर नसतो, माझा असं माझ्या बरोबरच राहतो बघा. असं हे बघा, हे बघा, सकाळी पण तो लवकर बाहेर जात नाहीये. आवरलं ना काम, बाहेरनं फेरफटका मारून तर पुन्हा घरामध्ये बसतो.
माझे बबडे, हे माझे सोने, माझे सोने, माझे पिल्लू, पिल्लू माझं. लय शहाणा आहे, लय हुशार आहे बाबू, सगळं कळतं. प्रणव ये म्हटलं की लगेच येतो. प्रणव जा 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 बघ कोणाला कोण लगेच जातो. लय सोन्या माझ्या, लय शांत आहे बाई. लोकांचे कुत्रे ना, हा पण स्ट्रीट डॉगच आहे. बऱ्याच लोकांचे स्ट्रीट डॉग आहेत ना, नुसती पळतात इकडे तिकडे, एका जागी राहतच नाही, वस्तीवर पण राहत नाही. मागे कुठे गेल्या बाहेर दुसऱ्याला आमच्या शेतामध्ये की लगेच मागे येणार, गावात गेले की गावात येणार. पण ह्याला आपण म्हटलं ना जा वाट्यावर बस जा, लगेच जाऊन बसतो. एवढं सोने आहे माझा. मन मोराचा. थंडी आहे म्हणून मी आंघोळ घालत नाहीये माझ्या बाळाला. हे माझे बाळ आहे. क्या करू क्या करू मैं तेरा, क्या करू क्या करू मैं तेरा, क्या करू रे मैं तेरा, क्या करू. तो मने ओरडतो. मनाला मनाची ता ह्या मनाला अजिबात हात लावायचा नाही, सगळं याला याला घ्यायचं लगेच, मनाला नाही घ्यायचं, असं याचं म्हणणं असतं. अरे मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो और रात को खाओ पिओ. अरे बाबूले, अरे बाबूडे, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू. थंडी वाजली का रे?
नाही. अरे ते दूधचा वास येतो, किती दूध पिलं बुडुड्या.
नाही रे, त्याने दूधच नाही पिलं, पण त्याच्या डोळ्याला हे झालं रे, औषध लावलंय, त्या डोळा दुखतोय त्याचा. पकड पकड, क्या करू क्या करू मैं इसका, क्या करू, हे राम हे प्रभू. <laughs> चला घरात चला, घरात चला, घरात चला. अरे बापरे रे बापरे बापरे, अरे शबाश, अरे बा अरे बापरे. ए दे रे दे रे मुझे दे, ए दे रे मुझे दे. अरे बापरे, येशील का, येशील का माझ्या जागेवर, येशील येशील माझ्या जागेवर येशील. अरे बाबा, खा नाक, खा नाक, खा खा नाक. थंड थंड नोज, थंड थंड नोज. बघ किती पुसतो, बघ बघ, थंड थंड नोज. ए नोज कशा असतो नोज, ए थंड थंड नोज. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांची. आता ही मस्ती मजा अशीच चालू राहणार आहे. आता आपला बाबू बाहेर गेला, आत येईपर्यंत हा काहीतरी करतोय. बाय बाय मित्रांनो.